या राशीच्या मुली असतात भाग्यशाली पत्नी. बघा त्या कोणत्या राशी आहेत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या संस्कृतीत ज्योतिषाचे महत्त्व सांगितले गेले आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली राशी. राशीचक्र चिन्हे आधीच एखाद्या व्यक्तीबद्दल बरेच काही सांगतात. एखाद्या नवीन व्यक्तीबद्दल यावरून आपल्याला स्पष्ट दृष्टिकोन ठेवण्यास मदत होते. परंतु मित्रांनो, आपण यापेक्षा अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. आपल्यापैकी प्रत्येकजण व्यक्तिमत्वाच्या गुणधर्मावर आधारित आपले निर्णय घेतो आणि आपल्याला जे माहीत आहे ते आपल्या ज्ञानाच्या केवळ एक टक्के आहे. एखाद्या व्यक्तीबद्दल जाणून घेण्यासाठी आपण नेहमीच ज्योतिषाची मदत घेऊ शकतो. म्हणून जेव्हा आपल्यासाठी योग्य जीवनसाथी शोधण्याचा प्रश्न येतो तेव्हा आपल्याला कधीच खात्री नसते. योग्य जीवनसाथी शोधण्यासाठी निर्णय घेणे नेहमीच कठीण असते, कारण लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा जीवन बदलणारा निर्णय आहे. जर यामध्ये आपली एखादी चूक झाली तर आपल्याला त्याचा आयुष्यभर पश्चाताप होऊ शकतो. म्हणून आपल्यावर जेव्हा जोडीदार निवडण्याची वेळ येते तेव्हा याची खात्री करून घेतली पाहिजे. या कारणास्तव आपल्या ज्योतिषशास्त्रात हे निश्चित केले जात आहे की कोणत्या राशीच्या मुली चांगल्या पत्नी बनतात आणि त्या आपल्या पतीला नेहमी सुखी आणि समाधानी ठेवतात. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या राशीच्या आहेत या मुली, यांच्याबरोबर ज्यांचे लग्न होते तो आयुष्यभर सुखी आणि समाधानी राहतो. कर्क राशी. कर्क राशीच्या महिला पालकत्व आणि काळजी घेण्यात आघाडीवर आहेत. या स्त्रियांना त्यांच्या जोडीदाराबद्दल प्रेमळ आणि दयाळू भावना असते. ते त्यांच्या जोडीदाराशी एकनिष्ठ राहतात आणि एक स्थिर संबंध शोधतात, जे कोणत्याही लग्नासाठी आवश्यक आहे. तसेच ते कोणत्याही परिस्थितीत आपली बाजू सोडणार नाही. या राशीच्या स्त्रिया खूप प्रामाणिक आणि कष्टाळू असतात. त्या कठीण परिस्थितीमध्ये आपल्या कुटुंबाची साथ कधीच सोडत नाही. आपल्या पतीला खुश करण्यासाठी त्या काहीही करण्यासाठी तयार असतात. मीन राशी. मीन राशी स्त्रिया संवेदनशील, काळजी घेणारे असतात. यासह हे आपल्याला नेहमी त्या उच्च आसनावर बसवतात. त्या खूप काळजी घेणाऱ्या आहेत. यासह त्या नेहमीच तुमची काळजी घेणार आहेत. विशेषतः कठीण काळात सखोल समज देऊन ते तुम्हाला खूप आनंदित करतील. ते एक प्रकारचे भावनिक प्रेमी आहेत, जे खूप प्रेमळ आहेत. कुंभ राशी. कुंभ राशीच्या स्त्रिया धाडसी, स्वतंत्र, आत्मविश्वास आणि बऱ्यापैकी लवचिक असतात. ती कोणत्याही परिस्थितीशी जुळवून घेऊ शकते किंवा पाण्यासारखे बदलू शकते. यासह त्यांच्याकडे विनोदाची भावना आहे, जी खूप अद्वितीय आहे. हे लग्न, मज्जा, प्रेम, आपुलकी आणि समजूतदारपणाबद्दल खूप प्रसिद्ध आहेत. अशा स्त्रीसोबत तुम्ही आयुष्यभर कोणत्याही समस्येशिवाय जगू शकता. त्यामुळे अशी स्त्री तुमच्या आयुष्यासाठी चांगला पर्याय ठरू शकते.
तूळ राशी. तूळ राशीच्या मुली तुमच्या वैवाहिक जीवनात संतुलन आणि स्थिरता प्रदान करण्यास सक्षम आहेत. तसेच ते कठीण परिस्थितींना चांगल्या प्रकारे हाताळू शकतात. असे लोक खूप छान असतात आणि कोणत्याही तक्रारीशिवाय जागा सोडत नाहीत. ते प्रामाणिक, निष्ठावान आणि गतिशील विचारवंत आहेत. कोणतीही समस्या टाळण्याऐवजी अशा महिला उपायावर लक्ष केंद्रित करतात. यामुळे तूळ राशीच्या स्त्रिया एक चांगला पर्याय असू शकतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही महत्त्वपूर्ण माहिती मिळू शकते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.